नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फिरणार आहोत दादर.
समोर आहे प्लाझा सिनेमा. या रोडचं नाव आहे एन सी केळकर मार्ग. त्याने पुढे जाऊन मी पोहोचणार आहे राम गणेश गडकरी चौकात. एन सी केळकर रोडवर असलेली मिरांडा चाळ प्रसिद्ध आहे ती प्रबोधनकार ठाकरे यांच्या एकेकाळच्या वास्तव्यामुळे. चाळीच्या तळमजल्यावर आहे सत्तर वर्ष जुनं हॉटेल गोमांतक बोर्डिंग हाऊस. रोडच्या दुसऱ्या बाजूला आहे नाटकवेड्या दादरकरांचं शिवाजी मंदिर नाट्यगृह. शिवाजी मंदिरला लागूनच आतमध्ये जाणाऱ्या गल्लीचं नाव आहे गणेश पेठ लेन. कॉर्नरवर आहे बांदेकर सदन इमारत. थोडं पुढे आलो की डावीकडे जाणारा रस्ता आहे राम मारुती रोड. दोन सुंदर इमारती आहेत, पहिली दादरकर बिल्डिंग आणि दुसरी रामचंद्र निवास. दादरचा पहिला मानाचा गणपती इथेच या रोडवर विराजमान होतो. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज दादर मठ हा एकोणीसशे दहा साली स्थापन केलेला मठ आहे. राम गणेश गडकरी यांचा जन्म गुजरातमधील नवसारीमधील गणदेवी या गावात झाला. त्यांच्या बऱ्याचशा नाटकांची नावं पाच अक्षरी असत. त्यांच्या नावाचा हा चौक. केळुसकर रोड आहे आणि टनाटन हे घंटावालं रेस्टॉरंट समोरच आहे. ह्याच्या आतमध्येच आहे Chhatrapati Shivaji Maharaj park. Gypsy corner हे अस्सल मराठी पदार्थांची मेजवानी देणारं रेस्टॉरंट आहे. चौकात आहे समोर पाच मजली शिवसेना भवन. जुनं होतं तसंच, पण आधुनिक गोष्टींनी युक्त असं नवीन बांधलंय. आता आपण आलोय गोखले रोडवर. लांबूनही दिसणारी आणि ओळखू येणारी कोहिनूर स्क्वेअर ही काचेची गगनचुंबी इमारत लक्षवेधक आहे. पाम व्ह्यू बिल्डिंग आणि दादोबा काशीनाथ ठाकूर हॉल हे एकमेकांचे समोरासमोरचे शेजारी.
हॉलसमोर दुसरा हॉल. कित्ते भंडारी ऐक्यवर्धक मंडळी हॉल हा लग्नाचा आणि समारंभासाठीचा हॉल आहे. अंदाजे पाचशे माणसं बसू शकतील असं मला वाटतं. पॉप्युलर हाऊस ही आर्ट डेको बिल्डिंग आहे. बघता क्षणीच तिचं वेगळेपण जाणवतं. कॉर्नरला खिडक्या सहसा बघायला मिळत नाहीत आणि महिरपी प्रवेशद्वार हे देखील विशेष म्हणायला पाहिजे. तांबे उपहारगृह हे अगदी छोटंसं आणि क्यूट असं उपहार उपहारगृह आहे. आतमध्ये लाकडी जिन्याने वर जायचं, बसताना डोकं वाच वाकवून बसायचं आणि थालीपीठ, वडा उसळ पाव आणि पियुषचा आस्वाद घ्यायचा. रानडे रोड आणि गोखले रोड एकमेकांना छेदतात, तो आहे Prakash Mohadikar Chowk. Shraddha building, H P trust building, Dadar metro station, Vaibhav सभागृह असा इमारतींचा मेळावा या चौकात आपल्याला बघायला मिळतो. शेवटी मी पोचले प्रबोधनकार ठाकरे चौकात. समोर आहे पोर्तुगीज चर्च.
अशा तऱ्हेने दादरशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.